हाय, हॅलो, नमस्कार. मी परत एकदा तुळजा फॅशनमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला लेहंगा कशा प्रकारे कट करायचं मेजरमेंटनुसार ते शिकवणार आहे. हे माझ्याकडे दोन लेहंगे स्टिच करण्यासाठी आलेले आहेत. हे बघा, हा लेहंग्याचा कपडा आहे, तो 3 मीटरमध्ये आहे आणि हा ब्लाऊज पीस आहे. हे मी वरती ठेवलेले आहेत. हे ऑनलाईन ऑर्डर केलेले कपडे आहेत. हे दोघे बहिणींचे आहेत. मग हे माझ्या स्टिचिंगसाठी आलेले आहेत. मी आज तुम्हाला हे कट कसं करायचं हे दाखवणार आहे. साऊथ इंडियन फॅशन आहे जी प्लेटेडनुसार ते तुम्हाला आज शिकवणार आहे. कुठे व्हिडिओ स्किप न करता पहा, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल आणि मी साध्या आणि सोप्या पद्धतीने शिकवणार आहे. जे कोणी चॅनलवरती नवीन असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत जाईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. हे पहा, हा लेहंगा मी कटिंग करण्यासाठी घेतलेला हा 3 मीटरचा फॅब्रिक आहे. तर ह्याची उंची आहे 38 इंच आणि कमर आहे 40 इंच. हा दोन कलरमध्ये आहे. हे बघा, मी तुम्हाला ओपन करून दाखवते. हा बघा, अशा प्रकारे हा लेहंगाचा कपडा आहे. साडीमध्येही लेहंगा शिवू शकता, पण त्याने ऑनलाईन हे ऑर्डर केलेला कपडा आहे. मग मी ह्याच्यामध्ये शिवून तुम्हाला दाखवणार आहे आणि पहिला मी तुम्हाला कटिंग कसं करायचं हे दाखवणार आहे. मी पूर्ण कपडा असा पूर्ण पसरवून घेतलेला आहे साडीचा आणि 4 फोल्डमध्ये आहे. तुम्हाला 4 फोल्ड अशी घडी केलेली आहे आणि हे कापड असं पसरवून घेतलेलं आहे. हे बघा, ही डबल फोल्डची घडी आहे आणि 2 फोल्ड म्हणजे हा 4 फोल्डची घडी आहे आणि पूर्ण आपला हा 3 मीटर 3.25 मीटर ते 3 मीटरचं हे कापड आहे. तेवढं आपल्या लेहंग्यासाठी लागणारच आहे. आता तुम्हाला कसं कटिंग करायचं हे साध्या आणि सोप्या पद्धतीने सांगते. बघा, आपली लेहंग्याची पूर्ण उंची आहे 38 इंच, उंची 38 इंच आहे आणि कमर आहे 40 इंच. ठीक आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, 38 मधून आपल्याला 1 इंच मायनस करायचं आहे. ते का मी ते तुम्हाला कटिंगच्या वेळेला दाखवते किंवा इथे ड्रॉ करून तुम्हाला दाखवते. आणि कमरेचा आपल्याला चौथा भाग घ्यायचा आहे. कमरेचा चौथा भाग हा 10 इंच येणार आहे. 10 इंचामध्ये आपल्याला प्लस 2 एक्स्ट्रा मार्जिन घ्यायचं आहे. मग ते टोटल आपली 12 होणार आहे. तुम्हाला आता थोडक्यामध्ये ड्रॉ करून दाखवते जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. हे बघा, हे आपला कापड आहे 4 फोल्ड घडी केलेला. आता इथे अर्धा इंच आपलं शिलाई मार्जिनमध्ये जाणार आहे. तुम्हाला दाखवते. हे बघा, 37 इंच आपण काय घेतले हे दाखवत आहे. इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन, इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन, मग अर्धा अर्धा इंच गेल्यावरती इथे 36 इंच उरणार आहे. हे बघा, मी इथे ड्रॉ करून दाखवलेलं आहे. आपण 37 इंच उंचीमध्ये काय घेतलेलं आहे ते सांगते तुम्हाला. इथे 37 इंच उंचीमध्ये घेतलेलं आहे कारण इथून 1 इंच मायनस होणार आहे आणि आपलं उंची 36 इंच राहणार आहे. इथे अर्धा इंच वरती फोल्डला कमरपट्टी ज्यावेळेला जोडणार आहे तिथे अर्धा इंच मायनस होणार आहे आणि खाली ज्यावेळेला खालचा घेर तयार होईल तिथे अर्धा इंच आपण फोल्डिंगसाठी वापरणार तिथे अर्धा इंच मायनस होणार. दोन्ही मिळून आपला 1 इंच मायनस होणार आहे 37 मधून आणि आपले टोटल किती होणार आहे 36. मग 36 हे पूर्ण उंची असणार आहे आपली आणि त्याच्यामध्ये आपण जो बेल्ट तयार करणार आहे तो 2 इंचाचा असणार आहे.
टोटल आपली उंची येणार आहे ते 38 इंच येणार आहे. 1 इंच नेहमी एक्स्ट्रा ठेवायचं, का कधी कधी आपण जे मेजरमेंट घेत असतो त्याच्यामध्ये कमी जास्त होत असतं, त्यामुळे कधीही लेहंगा शिवायच्या वेळेस 1 ते 2 इंच आपल्याला एक्स्ट्रा मार्जिन नेहमी घ्यायचं आहे. आपण आतल्या साईडला फोल्ड करू शकतो, पण ज्यावेळेला कटिंग करणार आहे त्यावेळेला जर ते कापड जर कमी घेतलं आपण तर उंचीला कमी पडलं तर कस्टमरही नाराज होतात, मग आपल्याला ते परत रिटर्न येत नाही शिलाईसाठी. त्यामुळे आपल्याला हे एक्स्ट्रा 1 इंच किंवा 2 इंच नेहमी घ्यायचं आहे कटिंगसाठी. ह्या मार्किंगनुसारच मी आता कट करणार आहे. हे पहा, मी इथे मार्किंग करून घेतलेलं आहे अशा प्रकारे. हे 37 इंच मी पूर्ण मोजून घेतलेलं आहे आणि ते मार्किंग करून घेतलेलं आहे. तुम्हाला हे बघा, मी मेजरमेंटनुसार इथे मापे टाकून घेतलेले आहेत. हे बघा, आपले 37 इंचाचं मी घेतलेलं आहे मेजर, तर इथे मी 37 इंचच घेतलेलं आहे. हे बघा, 1 इंच मी एक्स्ट्रा, हे बघा, मी 37 इंचच घेतलेलं आहे मेजरमेंटमध्ये आणि अशी मी आता हे कट करत जाणार आहे. जर तुम्हाला 37 इंचाचं माप टाकता येत नसेल, मी आज तुम्हाला सोपी ट्रिक सांगणार आहे कसं कट करायचं ते. आता आपण इथून 37 इंचाचं मार्किंग करून घेतल्यावर जिथे खून करून घ्यायची ही ट्रिक तुम्ही लक्षात ठेवा, जेणेकरून तुमच्याही उपयोग येणार आहे. आणि जिथे आपण 37 इंचाचं मार्किंग केलेलं आहे तिथून वरती जे शिल्लक राहिलेलं कापड आहे ते आपल्याला मोजून घ्यायचं आहे किती इंचाचं आहे ते. हे बघा, इथे माझं 7 इंचाचं भरत आहे, माझा वरतून मी 7-7 इंचावरती अशी मार्किंग करून घेतलेली आहे, नंतर लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. अशाही पद्धतीने तुम्ही मार्किंग करू शकता. हे मार्जिन घेतलेलं आहे त्याच्यापेक्षा मी थोडंसं वरती घेऊन हे कट करत आहे. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण हे कट करून घ्यायचं आहे. आणि हे उरलेलं जे कापड आहे ह्याच्यापासून आपल्याला लेस तयार हे करायचं. हे उरलेलं जे कापड आहे ह्याच्यापासून आपल्याला कमरपट्टी आणि नॉट बनवायचे आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला प्लेट्स करायचे आहेत. प्लेट्स कशा करायच्या हे तुम्हाला दाखवते. आपल्याला 2-2 इंचावरती अशा प्लेट घ्यायच्या आहेत. तुम्ही ह्या साईडला घेऊ शकता, अशा ह्या पद्धतीने पण घेऊ शकता किंवा ह्या पद्धतीनेही घ्या. आता मी अस्तर कसं कट करायचं हे दाखवते तुम्हाला. हे बघा, मी हे 3.5 मीटर अस्तर घेतलेलं. आपला कपडा मेन फॅब्रिक आहे तो 4 मीटर आहे. मी इथे 3.5 मीटर अस्तर घेतलेला आहे. हा डबल फोल्ड अस्तर मी करून घेतलेला आहे. हे बघा, इकडे डबल फोल्डची घडी माझ्या साईडला आहे आणि इकडे साईडला एक बंद बाजू आहे आणि 2 ओपन बाजू आहे. आता मी असं हे नीट व्यवस्थित पसरवून घेतलेलं आहे. आता कसं मेजर घ्यायचं ते तुम्हाला दाखवते. हे बघा, आपला कमरेचा चौथा भाग इथे पहिला आपल्याला मार्किंग करायचा आहे. कमरेचा चौथा भाग आपला किती होता, 10. त्याच्यामध्ये आपल्याला 2 इंच एक्स्ट्रा लूजिंग घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपले 12 इंचाचं हे अस्तर कटिंग होणार आहे. आपल्याला अम्ब्रेला कटमध्ये कटिंग करायचं आहे, कारण का उंची ह्याची आपल्याला 37 इंच मेन फॅब्रिकची आहे, तर आपल्याला 36 ते 35 इंच आपल्याला अस्तर घ्यायचं असतं. नेहमी लक्षात ठेवा, उंचीपेक्षा आपल्याला 2 ते 3 इंच अस्तर कमी घ्यायचं असतं. आता इथे मी कसं कट करणार ते तुम्हाला दाखवते. जिथे बंद बाजू आहे त्या साईडला मी 1 इंच असं डाऊन घेणार आहे आणि जिथून आपण 12 इंचचं मार्किंग केलेलं आहे तिथून मी अशी ही लाईन ड्रॉ करून घेते. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला ही लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे आणि इथून थोडासा आपल्याला कर्व द्यायचा आहे, खूप नाही पण थोडासा द्यायचा आहे. जर स्ट्रेट ठेवलं तर ते आपलं व्यवस्थित दिसणार नाही, मग आपल्याला थोडासा असा कर्व देऊन घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे.
मी ते कर्व दिलेला आहे. आता खालच्या बाजूला आपल्याला इथून मेजरमेंट घ्यायचं आहे. हा मी जिथून कर्व घेतलेला आहे तिथे इथे 12 इंचापासून तिथपर्यंत मी मार्जिन केलेलं आहे. तिथे माझी पूर्ण उंची 35 येत आहे. हे बघा, इथे मी तुम्हाला दाखवलेलं आहे पण आहे मेजरमेंट ठेवून. इथून मी 35, आता 35 आपल्याला तेवढं कम्फर्टेबल आहे. आता 35 पासून मी आता इकडे मार्किंग करत येणार आहे. आपल्याला अर्धा अर्धा इंच कमी करत यायचं आहे. तुम्हाला दाखवते, आता पहिला मी करून घेते, मग तुम्हाला दाखवते. 35 इथून इथपर्यंत असतंच आपलं मेजरमेंट आलेलं आहे. मग मी 35च घेणार आहे, जेवढं आपल्याला बसेल तेवढंच आपल्याला घ्यायचं आहे. आता मी काय करणार आहे बघा, जिथे मी इथे कर्व दिलेला आहे तिथून मी बरोबर 35 हे मोजत घेतलेलं आहे. हे बघा, इथपर्यंत 35 आलेलं आहे. मग मी काय केलेलं आहे, जिथपर्यंत 35 आपलं मेजरमेंट येणार आहे त्यानुसार मी हे चॉकने असं मार्किंग करून घेतलेलं आहे. हे बघा, इथे तुम्हाला दिसत असेल इथपर्यंत आपलं 35 आहे आणि इथे पण जे आपण कर्व दिलेला आहे तिथूनही आपल्याला 35चं अंतर घ्यायचं आहे. मग इथे कमी पडत आहे, मग मी इथे असं हे मार्किंग करून घेतलेलं आहे फरशीवरती. हे बघा, हे तुम्हाला दिसत असेल. हे बघा, अशा प्रकारे मी हे इथे मार्किंग करून घेतलेलं आहे. आता मी काय करणार आहे, हा जो 35 मध्ये आपण मेजरमेंट घेतलेला आहे तिथून मी हे अस्तर पूर्ण कट करून घेणार आहे इथपर्यंत, आणि जे उरलेलं अस्तर आहे ते मी अस्तर ह्या साईडला ठेवणार आहे, म्हणजे ते आपलं कमी पडत आहे तिथे, आणि तिथून मग मी हे कट करून घेणार आहे आणि इथं जॉईंट देणार आहे, म्हणजे आपली बरोबर उंची 35ची तयार होणार आहे. मी पहिले कट करून घेते आणि ते कसं ठेवून कट करायचं आहे तेही तुम्हाला दाखवते, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. कुठेही व्हिडिओ स्किप करू नका, नाहीतर तुमच्या काहीच लक्षात येणार नाही. करून घेतलेला आहे, तेही मी साईडचा अस्तरचा भाग हा कट करून घेतलेला आहे. हे बघा, असा आहे. हा इथे वरच्या बाजूला होता, इथे खाली. आता जे मी इथे मार्किंग करून घेतलेलं आहे इथे आता मी हे अस्तर ठेवून देणार आहे. कसं ठेवायचं हे तुम्ही पाहून घ्या, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. हे बघा, मी अस्तर हे कट केलेलं उरलेलं जे आहे ते खालच्या बाजूला असं मी ठेवून दिलेलं आहे आणि आतल्या साईडला मी अर्धा इंचाचं शिलाई मार्जिन ठेवून असं मी ह्याच्यावरती ठेवून दिलेलं आहे. आता ह्याच्यावरतून आपल्याला काय करायचं आहे, परत मार्जिन उंची घ्यायची आहे. जी अस्तरची आपण इथे घेतली, इथे जी आपण उंची घेतली होती ते आपल्याला परत उंची घ्यायची आहे आणि त्यानुसार आपल्याला ड्रॉ करून परत हे कट करायचं आहे, नंतर इथे जॉईन द्यायचं आहे. हे बघा, मी आता इथे मार्किंग करून घेतलेलं आहे. जेवढी आपली उंची इथे स्टार्ट केली होती तेवढीच मी उंची इथे करून मार्किंग करून घेतलेलं आहे. आता हे कट करून मी हे नंतर खाली जॉईंट जोडणार आहे. मी हे अस्तर आता जॉईन करून घेतलेलं आहे. तुम्हाला दाखवल्याप्रमाणे मी इथे कट केलेलं होतं ते इथे मी जोडून घेतलेलं आहे आणि मध्ये जो सेंटर होता तेही इथे जोडून घेतलेलं आहे. बघा, असं फिनिशिंगमध्ये घेतलेलं आहे. इथे वरतून मी दाब टीप दिलेले आहे आणि एक्स्ट्रा जे राहिलेलं आहे ते आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे असं आपला ह्या अस्तर कट होणार आहे. कमी अस्तरमध्ये पण आपण व्यवस्थित असं अस्तर कट करून व्यवस्थित उंचीमध्ये आपण बसवू शकतो. अशाच प्रकारे मी दुसराही भाग स्टिच करून घेतलेला आहे. हा बघा, अशा प्रकारे वरतून दाब टीप दिलेला आहे. हा आपला पूर्ण अस्तरचा घेर घेतलेला आहे. हे बघा, अशा प्रकारे मी पूर्ण अस्तरचा असा घेर घेतलेला आहे आणि अशा प्रकारे हे तुम्ही कटिंग करून स्टिचिंग करू शकता. आता हे कमरेच्या मापानुसार मी घेतलेलं आहे. आता इथे मी जे प्लेट्स घेतलेले आहेत त्या प्लेट्स इथून मी असं स्टिच करायला सुरुवात करणार आहे बरोबर कमरेच्या मापानुसार आणि वरतून मी कमरपट्टी जोडून घेणार आहे.
हे बघा, मी हे लेहंग्यासाठी कट करून घेतलेलं फॅब्रिक असं पसरवून घेतलेलं आहे. ही उलटी बाजू आहे, मी उलट्या बाजूवरती मार्किंग केलेलं आहे. हे बघा, इथं तुम्हाला दिसत असेल. नेहमी आपण जे कटिंग करणार आहे ते उलट्या बाजूवरतीच करायचं, म्हणजे जी उलटी साईड आहे त्याच्यावरती कटिंग करायचं आहे, म्हणजे आपल्या मार्किंगच्या खुणा ज्या आहेत ते बाहेर दिसणार नाही. ही सरळ बाजू आहे. इथे मी काय करणार आहे, हे बघा, इथे मी 2-2 इंचावरती प्लेट्स घेणार आहे. हे बघा, इथे दाखवतो तुम्हाला. स्टार्टिंगला मी ते 2.5 इंच सोडणार आहे, कारण का आपल्याला इथे परत जॉईन द्यायचं आहे म्हणून मी ते इथे स्टार्टिंगचे 2.5 इंच, नंतर 2 इंच असे आपल्याला प्लेट्स घ्यायचे आहेत. 2 इंच घ्या, 2.5 इंच घ्या, तुमच्या आवडीवर डिपेंड आहे. म्हणजे कस्टमरला छोट्या प्लेट्स हव्या आहेत, मोठ्या प्लेट्स हव्या आहेत, त्याच्यानुसार आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ते मार्किंग करून मी घेणार आहे. आणि ही प्लेट आहे ती ही 2 इंचाचं मार्किंग केलेलं आहे, त्याच्यावर तसं मी ठेवून देणार आहे. हे बघा अशा प्रकारे, आणि ते मी पिनअप करून घेणार आहे. हे बघा, आता ही 2 इंचाची प्लेट आहे ती मी ही ते 2 इंचाच्या प्लेटवर तसे ठेवून देणार आहे आणि ते परत पिनअप करून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला पूर्ण ह्याला ना जे आपण कपडा कट केलेला आहे त्याच्यावरती आपल्याला पिनअप करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. हे बघा, मी ते तुम्हाला पिन लावून दाखवलेलं आहे. आणि नंतर आपल्याला ह्याच्यावरती प्रेस करायचं आहे, म्हणजे ते आपले प्लेट्स व्यवस्थित येणार आहेत. मी काय करते, पहिले असे 2-2 इंचावर तशा प्लेट्स पूर्ण करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आणि हे कमरेच्या मापानुसारच आपल्याला करून घ्यायचं आहे. एक्स्ट्रा जर असेल तर ते कट करायचं आहे. आपल्याला कमरेच्या मापानुसारच हे पूर्ण स्टिच करून घ्यायचं आहे. मी काय करते, हे पूर्ण स्टिच करून घेते असे प्लेट्स टाकून व्यवस्थित, आणि तुम्हाला स्टिच करून दाखवते, जेणेकरून आपला व्हिडिओ खूप लॉंग होणार नाही आणि तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीनेही समजेल. हे बघा, मी अशा प्रकारे प्लेट्स करून घेतलेले आहेत आणि ते प्रेसिंग करून घेतलेलं आहे आणि कमरेच्या मापानुसार मी हे स्टिच करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे तुम्हाला स्टिच करायचं आहे आणि ह्याच्यावरती प्रेस करून घ्यायचं आहे. आता मी कमरपट्टी कशी कट करायची ते दाखवणार आहे. हे बघा, मी हे कापड घेतलेलं आहे कमरची पट्टी बनवण्यासाठी. इथे मी मेजरमेंट कसं घेणार आहे ते तुम्हाला दाखवते. हे बघा, इथे आपल्याला कमरेचा चौथा भाग घ्यायचा आहे, म्हणजे 10 इंच होता, त्याच्यामध्ये 2 इंच एक्स्ट्रा आपण लूजिंग घेतलेलं होतं आणि ते मी 1 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. तुम्ही ते अर्धा इंच पण घेऊ शकता. मी ते 1 इंच घेतलेला आहे, कारण का नंतर आपल्या साईड आतल्या साईडला असं फोल्ड करायचं आहे, ते कापड कमी पडू नये म्हणून मी 1 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. आणि ही कापडची घडी मी 4 पदरमध्ये घेतलेली आहे. हे बघा, हे डबल फोल्ड आहे आणि हे 2 असे. आणि मी उलट्या बाजूला मार्किंग करते. आणि ह्याची उंची आपल्याला किती घ्यायची आहे, आपल्याला ते कमरपट्टी तयार होऊन 3 इंचाची बनवायची आहे. कमरेची पट्टी आपल्याला 3 इंचाची बनवायची आहे म्हटल्यावरती आपल्याला 7 इंचाची बरोबर पट्टी घ्यायची आहे, कारण का ह्या साईडला अर्धा इंच मार्जिन जाणार आहे, शिलाई मार्जिन, या साईडला अर्धा इंच आणि उरलेला आपला जो फोल्डचा भाग आहे तो बरोबर 6 इंचाचा उरणार आहे. मग ती अशी डबल फोल्ड केल्यावरती ती 3 इंचाची अशी तयार होणार आहे. हे बघा, अशा प्रकारे ही अशी आपली तयार होणार आहे. मी हे स्टिच करते मग तुम्हाला दाखवते, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल.
हे बघा, अशा प्रकारे मी हा लेहंगा पूर्ण शिवून घेतलेला आहे. इथे पट्टी जॉईन केलेली आहे आणि आतल्या साईडला अस्तर फोल्ड करून घेतलेला आहे आणि ते अशी सुंदर अशी लटकन बनवलेले आहे. मोबाईल खराब झाला होता, त्यामुळे स्टिचिंगचे जे व्हिडिओ होते ते डिलीट झाले, त्याच्यामुळे तुम्हाला स्टिचिंगचे दाखवता आले नाही. मग मी पूर्ण स्टिच केले तुम्हाला आज दाखवत आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.